नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर हा माझा पूर्ण इंडियाला मी गेली तो व्लॉग आहे पूर्ण. आम्ही फ्लाईट वगैरेमध्ये कसं गेलो, कसं घरी पोहोचलो. तर जायच्या आधी मी सचिनसाठी थोडासा नाश्ता वगैरे बनवलेला, म्हणजे ते तसं बाहेरच जेवणार होते, मेस वगैरे असे काही प्रॉपर लावली नव्हती. ते बोललेले का मी दोन तीन ठिकाणी बघणे आणि मग ते मेस लावले. आणि माझी वहिनी पण आहे, तर कधी मधी तिच्याकडं पण जातील. तर मी ना हा पोह्यांचा चिवडा बनवलेला. आपण जे नॉर्मल पोहे वापरतो ना पोहे बनवण्यासाठी, जाड जाडे पोहे, तो त्याचाच मी हा चिवडा बनवला होता, मस्त नवरत्न चिवडा. आणि त्यानंतर इथं मी ठेपले बनवले होते मेथीचे, गुजराती लोकांमध्ये बनवतात. तर मस्त छोटे छोटेच बनवलेले मी आणि मस्त असे थोडेसे जास्त तेल लावून खरपूस असे शेकलेले का जेणेकरून ते खराब नाही होणार. तर तुम्ही इथे बघू शकता की ती इव्हन आणि मस्त असे कुरकुरीत आणि खूपच टेस्टी बनलेले. आणि मी ना हे झाकणाने कापून बनवलेले, एकसारखे येतील, म्हणजे मला स्टोअर करायला पण इझी जाईल. तर मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलेले. आणि मी दुसरे पण अजून एक दोन आयटम बनवलेले, खुरसणीची चटणी वगैरे बनवलेली, मग मकाचा चिवडा बनवलेला. तर दिवसभर असंच सगळं कामात दि गेला, दिवस कामात गेला. आणि मग संध्याकाळी एक स्वीट खायला आम्ही गेलेलो, जी का आत्याला खाऊ घालायची बाकी होती. तर सचिन बोलले की चल आज खाऊन येऊ, मग उद्या तर तुम्ही जाईल तर बाकी राहून जाईल. तर अशी ती स्वीट येते. तर तुम्ही बघू शकताय हे दुकानाचं नाव आहे. त्यानंतर आहे ना इथे एक पार्सल आलेलं का जे सचिनने ऑर्डर केलेलं, ते येणार खूप उशिरा होतं बावीस जुलैला, पण ते लवकरच आलं. आणि यामध्ये ना एक वस्तू आम्ही मागवलेली, म्हणजे एक वॉच मागवलेली माझ्या दिरासाठी. तर आम्हाला असं का तर ते यायचं नाही लवकर, पण ते येऊन गेलं. तर चला म्हटलं ओपन करूनच टाका, म्हणजे माहीत पण पडले मध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहे, आपण ज्या ज्या मागवले त्या बरोबर आल्या आहे का नाही, किंवा मग काही घेऊन जाण्यासारखं असेल तर ते पण आपण घेऊन जाऊ. तर मग इथं सचिन आणि ते ओपन करत होते. आणि आमची फ्लाईट आहे ना संध्याकाळची होती साडेसातची, तर आम्ही थोडंसं लवकरच निघालेलो. तर मग एक वाजता हे पार्सल आलेलं, तर मग आम्ही ओपन करून मी म्हटलं पाहूनच घ्या. आणि सगळ्यांचं तसंच असतं ना, पार्सल आलं तर आपल्याला असं का कसं आलं असं ना, आपण ऑर्डर केलेली वस्तू फोटोत होती तशीच आहे का, तर तसंच आम्हाला होतं. तर पटपट मी यांना म्हटलं का तुम्ही ना ओपन करा आणि दाखवा मध्ये काय काय. आणि फर्स्ट टाईम सचिनने असं केलं ना, स्वतःहून काहीतरी ऑर्डर केलेलं. ही आहे ना सोलर लाईट होती, ही पण एक काही गणपतीसाठी त्यांनी ना लाईट ऑर्डर केलेली. आता पुढं ते ओपन करेन आणि तसं तसं मी तुम्हाला दाखवणच आहे. आणि याच्यामध्ये ना वॉच आहे जी माझ्या दिरासाठी आम्ही ऑर्डर केलेली. ते ना लई दिवसाचे बोलत होते पण ते राहूनच जायचं असं, तर ह्यावेळेस मग आम्ही घेऊन आलेले. आणि हा हा पण आहे ना लाईट आहे, जो की गणपतीसाठी नाही असे पूर्ण कलरची लाईट लागते. आपण फोकस वगैरे गणपती बाप्पावर किंवा महालक्ष्मी ज्यांच्या घरी बसत होय त्यांच्या इथं लावतात, तर तो हा लाईट होता. सचिनने आधी सगळं ओपन करून बघितलं. आणि हे शूज आहे, जे की आमच्या दोघांचं आहे ना शूजचं माप एकच आहे, म्हणजे शूज चप्पलचं माहीत नाही पण शूजचं तरी एकच आहे. तर मग असा कलर मागवलेला का दोघांना पण घालता येतील आणि खूपच दिसायला तर छान होतेच, पण एकदम कम्फर्टेबल आणि असे सॉफ्ट होते आणि एकदम वजनाला आहे ना हलके होते आणि दिसायला तर बापरे बाप मला तर लईच आवडलेलं आहे यांचं लुक. पण आहे ना काय माहिती सचिनने घातले ना तर छान दिसत होते, मी घालून पाहिले ना तर ड्रेसवर घातलेले मी, म्हणजे ते थोडेसे वेगळेच वाटत होते. बघा ना आता जीन्सवर कसे दिसतात, मी आता गेल्यावरच घालन. पार्सल ओपन करून मग तसंच ठेवून आलो. क्रिशाला आणि इथं माझं नख लागलेलं घाईघाईमध्ये. तर बघा इथं किती छान दिसतंय शूज आणि एकदम ग्रीप पकडावले जाई वॉक करायला किंवा आहे ना जॉगिंग करण्यासाठीचे ते शूज होते, एकदम हलके लाईट वेट असे. तर तुम्ही इथं बघू शकता किती छान असे आलेले हे शूज. आणि तेमू करून एक ॲप आहे, त्याच्यावर ना खूप छान छान वस्तू आहे ना, म्हणजे असं एकदम छोट्यातली छोटी वस्तू सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. पण ते इंडियामध्ये काय माहिती आहे का नाही, आता दुबईमध्ये आहे ते ॲप. तर आहे ना इथे सचिन लाईट लावून बघत होती, जी छोटीशी जी वायरवाली लाईट आलेली ना त्याच्यामध्ये असं होतं काही राऊंड राऊंड फिरवल्यावर ते जवळ यायची ते डॉट किंवा लांब जायचे डिझाईन बनायची असं होतं. हां, ही वाली बघा किती छोटा आहे तो फोकस. तर तशी वाली लाईट त्यांनी एक मागवलेली. बघले आता हे सगळं तर काही मी आणलं नाही कारण आमची पॅकिंग ऑलरेडी डन झालेली आणि हे सगळं आता सचिन घेऊन येतील. त्यानंतर इथं ते आता दुसरी लाईट लावतात, ते जो का बल्ब आहे आपण नाही असा समोर भिंतीवर फोकस लावतो तो वाला बल्ब आहे, तर तो पण छानच निघालेला. तुम्ही इथं बघू शकताय किती छान त्याच्यामध्ये ना सगळे मल्टी कलर आहे आणि एकदम कमी प्राईजमध्ये होतं. इथं भिंतीवर छान दिसतंय, इथं इथं लाईट चालू आहे ना म्हणून, लाईट बंद असलं ना छान दिसन, बघा किती छान दिसतंय इथं. तर हे पण आता सचिन गणपतीत घेऊन येतील. गणपतीमध्ये आता तर कोणी असं एवढं नाही करत, पण पहिले पहिले तरी करायचे, पण आता पण आहे कुठं कुठं. तर मी म्हटलं घेऊन जाऊ एक, काही असं वस्तू असली का डेकोरेशन करायची आयडिया येते ना, तर बघू आता घेऊन तर येतील आहे, कुठं कसा फिट होईल तो बल्ब ते आता आल्यावरच कळले. तर असं सगळं मस्त छोट्या छोट्या वस्तू यांनी मागवलेल्या आणि काही त्याच्यामध्ये ऑफर होती वाटतं म्हणून. आता इथं आहे मोस्ट इम्पॉर्टंट वस्तू माझ्या दिरांची वॉच. आणि वॉच एवढी सुंदर होती ना, म्हणजे मी फोटोत पाहिली ना तेव्हाच मला लय आवडलेली. आणि काय माहिती बॉक्स ना हे तुटलेलं, आता पार्सल एवढं लांबून आलेलं ना तर काय माहिती ते त्याच्यातच बॉक्स तुटलेलं, पण घड्याळ एवढी छान होती का बापरे बाप. मला तर तिची डायलच एवढी आवडलेली, ब्ल्यू आणि गोल्डन आणि सिल्वर, मस्त पॅकिंग छान होती. फक्त ते बॉक्सची एक साईड आहे ना लूज झालेली, तर यांना पण छान दिसत होतं, पण हे ना असं घड्याळ घालतच नाही, बेल्टवालेच घालतात. तर मग मी ते वॉच घेऊन आलेली आणि लास्टला मी ती व्हिडिओ पण टाकली आहे का माझ्या दिराचं रिॲक्शन.
तर ती तुम्ही ना शेवट तुम्हाला बघायला भेटणच आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इथं अजून त्यांनी काय काय मागवलेलं त्यांना नंतर आठवणच नव्हतं का अजून काय मागवलं आहे. तर ही आहे ना सोलर लाईट आहे का जी आपण बाहेर लावे ना, हॅलोजन असतो ना तशीच आहे, पण सोलर आहे, सोलरवर चाले ती उन्हामध्ये. तर ही ना माझ्या माहेरी गावाला घेऊन जायला आणली आम्ही. आणि दोन आलेले आणि त्याला ना रिमोट पण आलेले दोन. तर आता तर पाऊस आहे म्हणजे मी आता घेऊन आले नाही, त्यांना सांगितलेलं सचिनला का तुम्ही गणपतीत येईल ना तर घेऊन या, म्हणजे कसं आहे उन्हाळ्यात मग माझ्या पप्पाच्या घरी यूज होईल ते. तर रिमोट पण आलेले, त्याच्यामध्ये तीन मोड होते, ऑन ऑफ आणि असे पाच सहा बटणं होते. तर इथं ते आत्याला दाखवत होते आणि पेटवून म्हणजे लाईट लावून पण ते दाखवत होते. एकदम फुल डीम असे आहे ना, त्याच्यामध्ये तीन मोड होते, एकदम कमी मग थोडासा जास्त आणि मग एकदमच जास्त असं. आता जसं ऊन येवे तसं ती लाईट पेटणे. त्यानंतर इथं एक स्टोरेज होतं आणि एक आहे ना रॅक टाईप आलेलं. त्याच्या आधी त्याच्या आधी नाही हे त्यांनी एक टूल मागवलेलं, टूल बॉक्स नाही येत, स्क्रूड्रायव्हर वगैरे असं सगळं होतं, पक्कड असं सगळं एक होतं. तर हे त्यांनी ना तिथं आमच्या घरच्यासाठी घरीच मागवलेलं, म्हणजे दुबईसाठीच. हे काय आम्ही कुठे घेऊन नाही जाणार आणि माहीत नाही हे अलाउड पण नसेल असं एवढं फ्लाईटमधून, तर आम्ही हे आणणार नाही, तिकडंच वापरणे. तर बघा किती छान होतं हे, सगळ्या वस्तू होत्या अगदी सगळ्या नट बोल्ट खोलण्यापासून तर स्क्रूड्रायव्हर फिट करेपर्यंत तसं होतं. आणि याच्यामध्ये ना अशी रॅक आहे, आपण नाही कांदे बटाटे ठेव ठेवायला यूज करतो तशीवाली, ती फिट केली का अशी उभी बनून जाईल. आणि हे एक स्टोरेज आलेलं, हे एकदम मस्त होतं. आम्ही खोललं नंतर मला तेवढं आवडलं. मी आधी त्यांना बोलली का खोलू नका म्हटलं, चालेल नाही आता हे बॉक्स आहे ना असेच ठेवून द्या. त्याच्यानंतर मग मी आले ना का मग खोला म्हटलं, पण नंतर माझा जीव नाही राहिला, म्हटलं एकदा खोलून बघा मला तर पाहायला भेटन का कसं आहे काय. त्याच्यातलं एक जे बॉक्स आहे ना ते आम्ही खोललेलं. आता तुम्ही बघू शकता किती छान आहे, त्याला दरवाजे असं लांबून बघितलं ना का असं एकदम वाटत नाही प्लास्टिकचं आहे. तर याच्यामध्ये आपण आहे ना सॉक्स वगैरे शूज वगैरे ठेवू शकतो. आणि खालून आहे ना त्याला जी बॉर्डर होती ना तिला स्क्रू ड्रायव्हरनी फिट करायचं होतं, ते सॉरी स्क्रू लावून फिट करायचं होतं. तर ते सगळं म्हटलं आता नंतर करजा, पटपट मला आहे ना शूट करून आम्हाला निघायचं होतं एअरपोर्टला तयार होऊन. तर आमची थोडीशी घाईघाई होती म्हणून मग मी जसं तसं ओपन करून ना दाखवलं आहे. तर हे मग आम्ही ना एअरपोर्टवर गोष्ट केली, म्हटलं जे गणपती बाप्पाचा फोटो ठेवला आहे ना त्याच्या खाली हे ठेवलं तर गणपती बाप्पा म्हणजे देवाचं जे पण सामान आहे ते याच्यामध्ये येऊन जाईल. आणि नवीनच आहे, कुठं यूज केलं नाही म्हणजे चालं नाही. आणि त्याची पूर्ण आहे ना ओपन करून घडीसुद्धा होती, तर तुम्ही इथं बघू शकताय. थोडंसं असं जोर लावायला पडत होतं खोलायला, पण एकदम छान होतं आणि दिसायला तेवढंच सुंदर दिसत होतं. मला तर हे फारच आवडलं, म्हणजे सगळ्या वस्तूंमध्ये वॉच आणि हे मला जबरदस्तवाला आवडलं आहे. एकदम छान बॉक्स आहे हा.
बघा पूर्ण फोल्ड होऊन जातो, अगदी छोटासा बनून गेला. म्हणजे तुम्ही इझिली कुठं घेऊन पण जायचं आहे तरी कॅरीसुद्धा करू शकताय बॅगेमध्ये, असं पूर्ण पॅक करून आणि छोटंसं बॉक्स. तर हे पण रॅकच होती. तर मग मी यांना सांगितलं का म्हणजे फक्त ओपन करून बघा मध्ये कसं आहे कलर वगैरे, आणि असेंबल नका करू, चालं नाही, कारण मी गेल्याशिवाय ह्या वस्तू यूज करायला तर निघणार नाही, मग उगाचच खोलून ठेवायच्या दोन तीन महिने त्या धूळ खात पडन. आता मी इकडं इंडियाला आली इथं घरी, त्याच्यामुळं मग मी फक्त ओपन करून बघितलं. ते सेम आपण जे कांदे बटाट्याची जाळी वगैरे असते ना तसंच होतं, पण थोडंसं असं टकला दू टाईपचं होतं. लई हेवी वस्तू आपण नाही ठेवू शकत ना, थोडंसं असं पातळवालं त्याचं प्लास्टिक होतं, पण ओव्हरऑल छान होतं तरी. तर आता मी हे गेल्यानंतरच असेंबल करेन. आता तर ना पॅक करून ठेवूनच आलेले आम्ही पटपट ना. मग आम्ही हा सगळा <laughs> पसारा आवरला आणि मग आम्ही एअरपोर्टला निघालेलो. सचिनचे सचिनचे जे ड्रायव्हर आहे ना, म्हणजे ऑफिसचीच गाडी आलेली आम्हाला सोडवायला, कारण खूप जास्त बॅगी होत्या ना, तर मग आमच्या गाडीमध्ये तर आल्या नसत्या, गाडी छोटी. तर तुम्ही इथं बघू शकता एवढं सामान होतं ना का दोन ट्रॉल्या आम्हाला घ्यायला लागल्या. आणि मग आम्ही निघालो. सचिन आलेले इकडं, जोपर्यंत लगेज जातं ना तोपर्यंत येऊन देतात, जे पण तुम्हाला सोडवायला आलेले होते त्यांना, पण त्याच्या पुढं मग नाही येऊन देते. एकदा बोर्डिंग पास भेटला किंवा आपल्या लगेज गेलं का मग त्याच्यानंतर अलाउड नाही आहे पुढं यायला. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं आम्ही वेट करतो, कारण आहे ना आमचं बोर्डिंग पासचं जे गेट होतं ना ते ओपन नव्हतं झालेलं, त्याला अजून आहे ना पंचवीस पंचवीस एक मिनटं बाकी होते. तिथे सगळे ना कोणाला काय बोलावं काही सुचतच नव्हते, नर्वस होऊन असे सगळे ना उभे होते. त्यानंतर इथं गेट ओपन झालेलं, मग आम्ही आता लाईनीत उभं राहिलेलो बोर्डिंग पास घेण्यासाठी, आणि लगेज पण आता इथं आमचं जाईल आहे. आणि वजनाचं आम्हाला थोडंसं टेन्शन होतं, पण वजनसुद्धा ना एकदम परफेक्ट भरलेलं आणि आम्हाला पटपट बोर्डिंग पास पण भेटून गेलेले. फायनली आमचं लगेज गेलं आहे आणि वजन पण परफेक्ट परफेक्ट म्हणजे उलट कमी झाले. एवढ्या बॅगे असून बोर्डिंग पास पण भेटले आम्हाला. आणि आमच्या तिघींच्या बी शीट एका लाईनीतच आले. हे राहिली क्रिशू. आता इथून हे नाही, यांना नाही येऊन देणार आहे ना, इकडून आता आम्हीच जाऊ.
हा इकडून ना फक्त तुम्हाला जायचं.
आता ब आता इथून मेट्रोमध्ये जायचं आणि मग फ्लाईट. पण सगळं व्यवस्थित झाले. हे दोनच आमच्याकडे राहिलं, ब्लँकेट आणि ही छोटी बॅग आणि आमच्या पर्स सगळ्यांच्या. तर सगळं व्यवस्थित झालंय. आता मस्त फ्लाईटमध्ये बसून अहमदाबाद. आणि पटपट पटपट झालं सगळं, आम्हाला असं का लय उशीर लागन. Feeling feeling <laughs> bye bye.
Bye bye.
आता हे इथून घरी जाती नाही. क्रिशा रडू नका रडू नका करती आम्हाला, आणि रडल्यावर हसती. चला आता फ्लाईटमध्ये बसल्यावरच मग भेटू.
माझी तब्येत
हो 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 काळजी राहा. हो.
हा हा.
चला, इथून आता हे पुढे नाही येऊ शकत सचिन, है ना?
<laughs>
इथून आता आम्ही तिघींचाच तांडा आहे.
हा.
चला, तुम्ही आता घरी जाय नाही?
नाही, अजून मी इकडे बसेल. तुमच्या सिक्युरिटी चेक झाल्यावर तुम्हाला बोल फोन कर, नंतर मी जाईल.
मग जाईन. हम्म. चालेल.
कारण तिकडे पण मला लाईन लागते.
ते लिहिलंय स्मार्ट गेट, तिथून जायचंय.
हा, इकडनं सरळ जायचं. स्मार्ट गेट लिहिलंय ना, सरळ जायचं.
हां.
पण स्मार्ट गेटमध्ये नका जाऊ, लाईनीमध्ये जा जा.
हम्म. हां.
तिकडनं मग थप्पा मारेल याच्यावर, नंतर तुम्ही पुढे जाऊ शकता.
बोर्डिंग पास ते भेटलंय.
बरोबर.
चला, या दोन बॅगी आमच्या हातात आहे.
तर आता तुझ्या हातात आहे ना, फक्त हे पासपोर्टच ठेव.
हेच ठेवलं मी वर, पण राहून देते मग आता सतरा वेळा पर्स काढायला लागेल मला.
हां, हे मध्ये ठेवायचं. हां, बरं, ठीक आहे तसं.
चला, बाय बाय, जय श्री कृष्णा. ते नाकाला कुंकू लागलंय. चला, क्रिशाला हसूची आता आहे ना. चला, bye bye.
Bye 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 bye.
आम्ही फ्लाईटमध्ये बसलोय. आता खिडकीत बसले आणि ही इथं बसली आणि मी इथं बसले, है ना? आणि मस्त फ्लाईट आहे ही.
पहिले तर मम्मीला वाटलं ही स्पाइसजेट नाहीये.
हा, वेगळंच नाव होतं.
<laughs>
सगळे हसले मला तर. मी हिला म्हटलं बाहेर ही स्पाइस जेट नाही, वेगळंच नाव आहे. काय माहिती, क्रिशाचे पप्पा म्हणे त्यांनी काही कंपनीने घेतली दुसरी चालवायला एअरलाईन्सनी, आपल्याला काय माहिती. तर सगळं सगळं डिले पण झाली एक तास आमची फ्लाईट. आणि फायनली आता आम्ही बसले फ्लाईटमध्ये. आता पोहोचू बाई अडीच तीन तासामध्ये घरी, है ना? आणि घेऊन आत्याचा उपास आहे आज एकादशी, तर खिचडी आणली साबुदाण्याची बनवून. आणि क्रिशाला काही घेऊन देईन. आणि वेफर्स पण घेतले आम्ही, आहे ना ग? राहिले ड्युटी फ्री मधून वेफर्स घेतले आम्ही पहिल्यांदी.
ऑलरेडी घेऊन दिले.
तर चला आता.
आणि पहिले डोनट पण घेतले ड्युटी फ्री.
हम्म, बॅगी दोन बॅगी आमच्याकडे आहे, ते आम्ही वरती ठेवलंय. आता बघू अहमदाबादला पोहोचून आता रात्री डायरेक्ट भेटू. आता अजून आठ वाजले.
अरे, हे काय आहे?
हम्म. ती साईन आहे ना, अजून फ्लाईट बंद चालू होईल ना, मग बंद होईल ती साईन. आम्ही ना फ्लाईटमध्ये बसून गेलेलो आणि फ्लाईट उभीच होती, म्हणजे सगळं लगेज वगैरे ठेवायचं काम चालू होतं. आणि सीट तुम्ही बघू शकता, एका खूप मस्त अशी जागा होती आणि फ्लाईट पण मोठी होती. आणि त्यानंतर इथं बघा तुम्ही, आपण जेवण वगैरे काही सोबत कॅरी केलं होईल तर इथं ठेवून ह्या टेबलवर जेवू शकतोय किंवा मग त्यांच्याकडून विकत घेऊनसुद्धा आपण खाऊ शकतोय. तर मस्त अशी ना फ्लाईट होती. आणि ते एवढा धूर धूर येत होता ना, क्रिशा विचारत होती कसला धूर आहे, कसला धूर आहे. म्हटलं आपण जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलो आहे आता. तर सगळे असं चाललेलं. आणि फ्लाईट आम्ही बसल्यानंतरसुद्धा आहे ना दहा पंधरा मिनटं तरी, पंधरा नाही अर्धा तास डिले झालेली. पण म्हटलं ठीक आहे, आता एकदा बसून गेले ना म्हणजे आपण आता पोहोचणार तर आहेच आहे. तर असं सगळं आहे. इकडं फ्लाईटमध्ये मेनू आहे ना, त्याच्यावर बघा विकास खन्ना आहे.
व्हेजिटेबल बिर्याणी.
हिला हा आहे ना बघ विकास खन्ना.
हा ग, हे बघ. हा आहे विकास खन्ना आहे. रणवीर बरोबर आणि एक मुलगी होती त्यांच्यासोबत आहे ना मास्टर शेफ.
हम्म हम्म मास्टर शेफ मध्ये जज आहे ते. हे हे सगळं आहे बघ, lunch and dinner.
मम्मा, मला हे red sauce Pasta मागवायचा आहे ग.
हे व्हेज मध्ये आहे आणि हे नॉन व्हेज मध्ये आहे.
मम्मा, हे मागवायचं.
हम्म दोन मिनिटं थांब.
आजी, आजी, पोहे खायचे का तुम्हाला?
चिकन आलू बुखारा बिर्याणी, व्हेजिटेबल बिर्याणी.
आजी, पोहे पाहिजे?
जे आधी ऑर्डर द्यायला लागत असेल मला असं वाटतंय.
आपल्या आला का?
पोहे.
आल्या मॅगी आपल्या?
या दोघी बॅगीच पाहायला म्हणले येत्या का नाही आपले.
तीनदा.
Nachos, cookies, juice.
May be already होऊन गेले.
क्रिशाला आहे ना मफिन्स लय आवडतात. आम्ही ना बघू मफिन्स घेऊ का ग पिल्लू?
हा मफिन्स आणि हा पास्ता.
हम्म माझ्या क्रिशूला. हा बघू थांब.
नाचोस बट ते तुला नाही आवडत.
नाचोस. हा फ्लाईट मधला मेनू आहे. बापरे, ड्रिंक पण भेटते काय?
ड्रिंक नको आपल्याला.
हम्म सँडविचेस.
हे बघ, व्हेजिटेबल सँडविच घे ना मग.
मला पनीर सँडविच आवडतं इकडचं. नको.
हे कोण आहे?
हा अनिल, ते अनिलच आलं, रणबीर कपूर आहे.
हा,
असं सगळं आहे ओव्हरऑल.
आता मी तर सिलेक्ट करून घेतलंय, मला रेड सॉस पास्ता पाहिजे.
बरं, <laughs> त्या खिडकीतूनच पाहू राहिल्या बॅगी.
मॅगी कधी येईल यार आम्ही?
सगळं व्यवस्थित, सगळे व्यवस्थित सेटल होऊन गेलेले. सगळ्यांच्या बॅगी वगैरे व्यवस्थित वरती ते एअर होस्टेसनी ठेवलेल्या. आणि एवढा धूर, एवढा धूर फ्लाईटमध्ये का बापरे, असं वेगळंच वाटत होतं. म्हणजे एवढ्या वेळेस मी आली गेली आणि ते एवढा धूर कोणत्याच मी फ्लाईटमध्ये नव्हता बघितला. ते ऑक्सिजनचं वगैरे ते असतं. फ्लाईट जशी चालू झालेली त्यानंतर आहे ना सगळं म्हणजे धूर गायब होऊन गेलेलं. पण एवढं मस्त वाटत होतं त्याच्यामध्ये.
Said H M is your senior cabin crew. We would like to assure you that we are here for your safety and service.
इकडं बघ.
Thank you.
आता फ्लाईट नाही का निघायची तयारी, अजून दहा एक मिनटं तरी लागन आहे. लईच दूर आहे असं नाही वाटत आहे, म्हणजे ऑक्सिजन
मम्मा, अगं ह्याच्यामधलं
लुडो माहिती नाही, नेट होय तरच खेळता ॲड येते.
નમસ્તે, સ્પાઇસજેટ વિમાન પર આપનું સ્વાગત છે. અમને જાણીને ખૂબ જ ખુશી થાય છે કે આજે ઉડાન ભરવા માટે તમે અમને પસંદ કર્યા છે.
गुजरात.
અમે આશા કરીએ છીએ કે તમારી ઉડાન સુખદ રહે અને ફરીવાર જલ્દી તમારી સાથે ઉડાન ભરવા માટે અમે તત્પર છીએ. ધન્યવાદ.
त्यानंतर आहे ना फ्लाईट इकडं रनवेकडं जात होती आणि माझ्याकडे आहे ना ऑब्विसली मी खिडकीत नव्हते बसले, आत्या बसले होते आणि तर मी माझा मोबाईल त्यांना दिलेला व्हिडिओ काढायला, तर त्यांनीही ना व्हिडिओ ही काढली आहे. तर तुम्ही बघू शकताय फ्लाईट आहे ना एकदम स्लो आहे ना, रनवेकडं जात रनवेकडं जाती आणि त्यानंतर मग तिकडं गेल्यावर टेक ऑफ होतं. तर एवढी मस्त म्हणजे ना इकडं तर एकदम गरमीच होती, अहमदाबादला तर मस्त पाऊस पडत होता. आणि तुम्ही इथं बघू शकताय फ्लाईटमध्ये पूर्ण अंधार केलेलं त्या लोकांनी. आणि त्यानंतर लाईट वगैरे सगळं बंद करून मग ते टेक ऑफ करतात. गुडगुड होतीये. किती फास्ट पळती फ्लाईट.
आता हे टायमावर पोहोचणार नाही, डिले किती पण होऊ द्या.
उशीर झालाय फ्लाईट. क्रिशाचं खायचं काही संपत नाही. ए भूम आली वर.
लाईट आता बघ किती मस्त.
किती छान दिसत.
अय्यो, एवढ्या लवकर एवढं वर पोहोचलो.
पहिले मी खिडकीत नाही बसले ना, म्हणजे मग
ले.
बोललं तर परत एवढं थोडं खावलं जाईल.
मी खाईन.
तर मी मी ते तर खाऊ शकते, बट मी नाही.
आणि क्रिशासाठी ना मी इकडं नूडल्स घेतलेले. मी साबुदाण्याची खिचडीच खाल्लेली, आत्याने थोडीशी खाल्लेली तर थोडीशी बाकी होती, मग ती मी खाल्ली. आणि ऑब्विसली नूडल्ससुद्धा थोडेसे मी खाल्लेले आणि टेस्टी होते. असे तर फ्लाईटमध्ये हे असं सगळं घेतो ना तेवढं टेस्टी नसतं, पण हे एकदम टेस्टी होते, मला पण आवडलेले. आणि क्रिशाला पण आहे ना, तिने एवढी जिद केली ना तर म्हणलं ठीक आहे. त्यानंतर आम्ही इकडं अहमदाबादला पोहोचून गेलेलो आणि तुम्ही बघू शकता अहमदाबादला पाऊस पडतोय. पाऊस पाहून एवढं छान वाटलं ना आणि मस्त गार वाटत होतं. मग आता तिकडून आम्ही फ्लाईटमधून उतरलो आणि बसमध्ये बसलो. आता बस आम्हाला म्हणजे जिथं लगेज वगैरे आहे ना तिकडं सोडन. सरदार वल्लभभाई पटेल एअरपोर्ट आम्ही पोहोचले अहमदाबादला.
भाई पटेल.
हे नवीन बनवलं वाटतं आहे ना?
हम्म, हे सगळं नवीन बनवलंय.
हम्म.
ब- मध्ये बंद करून टाकलं बाहेरून, नाही स्टेट पर्यंत दिसायचं, ते नाही दिसत आता.
हां, गर्दी का नाही गड्या?
तुला का घरची पाहिजे?
अगं नाही, म माणसं.
आले तिथे.
हम्म. त्यानंतर बेल्टवर सगळ्या बॅगी एकामागे एकच येऊन गेले. बॅग यायला जास्त उशीर नाही लागला आणि मी पटपट सगळ्या बॅगी काढून घेतलेल्या आणि आता मी बाहेर जायला रेडी झालो. आणि क्रिशाची एक्साइटमेंट बघा तुम्ही, एवढी खुश होती ती का काही मापच नाही. इथं मी दोन ट्रॉल्या घेतलेल्या आणि मग तीन तीन बॅ बॅगी एका याच्यावर तीन, एका याच्यावर चार अशा इव्हनली मी ठेवलेल्या. आणि त्यानंतर आम्ही इकडं बाहेर गेलो आणि माझे दीर घ्यायला आलेले. आणि इकडं अहमदाबादच्या एअरपोर्ट बाहेर आहे ना थोडंसं रिनोव्हेशन केलं आहे आता, पहिले असं नव्हतं पण आता मस्त केलं आहे का गाड्या वगैरे व्यवस्थित लाईनीत येतात. ओ my God, कोण आलं क्रिशू इकडून ते?
हाय युट्यूबर,
हाय मग, हाय हाय माझा बुट्ट, तू पण आला? तू तर दिसलाच नाही गाडीत गळट.
मला माहिती आहे. हाय
गळे भेट, गळे भेट ना, किती लाजतात ते.
अरे गळे बळे मिठाईच्या तुमच्या.
ओ my God.
Mummy आताच देऊन देऊ रिया.
रेव
कसे मोठी आहे.
बट रेव किती उंच झाला तू, हा? मग सोना मोना एवढा उंच झाला रे.
चलो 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 चलो.
आई मला वाटलं नाही येणार हा.
यांनी गाडी काढली असती तर चांगलं मागा लावून चालल्या गेला.
इकडे इकडे राहा बेटा सायटीला.
रिया
तिथे घेऊन घ्या ना, पुढे घेऊन घ्या ना.
मी म्हटलं ही गाडी नाही ना व्हाईट तर मग घेऊ आपण, कारण लय वाजवतात. अरे बापरे, अरे बापरे.
नाही नाही, तिकडेच घेऊन घ्या तिकडे.
हा हो, व्हिडिओ गेम बी येऊन गेली.
चला चला, आता पुढे पुढे
त्याच्यामध्ये मी थोडी गेम डाउनलोड केली आहे, तू खेळ देते.
काम करू.
मला बोर राहू म्हणजे
इथे ये पिल्लो, रेव इथे ये.
पण घेऊन घ्या ना, पुढेच घेऊन घ्या ना.
आपण हे गाड्या निघे
ती व्हाईट गाडी जाऊ द्या ना.
अरे व्हाईटच्या बी पुढे आहे आपली, म्हणजे आपल्याला वांदा नाही येणार.
ते पण हे गाड्या निघे तर आपण चोल्या घेईये ना.
मोकार गडबड गडबड इकडे ह्या दोघांच्या गोष्टी पण.
चला तो निघतो आता परत, नाही तर दुसरी गाडी येऊन घ्या. चला क्रिया.
चला आता आम्ही जातोय घरी, माझे दीर आले आम्हाला घ्यायला. ए पिल्लू चला चला आता गाडीत बसून खेळा चला.
आपण पासवर्ड माझ्यात
अरे तुम्ही हातात मार घे.
बॅगी ठेवता ते गाडीत, आता ऍडजस्ट करायला पडन कारण लई सगळ्या बॅगी, म्हणजे त्यांनी कोणालाच नाही आणलं सोबत. हा रेयांशच आला फक्त. येऊन गेली. हा परफेक्ट. आता सेकंड नंबर ही ब्ल्यू आली येईल मोठी.
तर ट्राय कर ना माझ्या जागेत
हम्म
ती वरती ठेवून टाकतो आपण चालेल.
हा लागेल.
यावं
ते म्हणजे ते बॉन्ड नाही लावलं ना, आणलं नाही ना.
मला बी नाही कळत आहे. मग ही डिलीट कर.
तोवर येऊन जाते ना पुढं.
हा बस
येऊन जाते.
येऊन गेलं.
आणि हे पर्स बर्स ठेवायचे.
ते तर हातात घेऊन बसा ना, ते नाही येणार आत्या. नको नाही येणार विशाल भाऊ. तेच तर बंद पण तर झाली पाहिजे डिकी.
आहे ना सीट हो आपल्या पुढं.
हा आता ह्या दोनच राहिल्या ना, वांदा नाही.
याला विमान
काढून घ्या काढून घ्या, वांदा नाही.
तिला दाबू बी नको.
पकडायचं पकडलं नाही करायचं नको करूया, आम्ही पाय पाय जायचं.
नाही फावत ती. दोन बॅगी पुढं आल्या ना, मागे हे सगळे पॅक झाले असे.
हे फोटो ते तुला गॅलरी डाउनलोड करायला पडेल ते थोडस.
हे दोघं पण ऍडजस्टमेंट.
अडती ती ठेवली.
रेऊ व इकडं तर बघ,
हाय
अरे व्लॉगिंग चालू आहे रे.
हाय कर, हाय.
आय अरे आता कोणती गेम
ते इथं मी बसन आहे ह्या दोन बॅगी घेऊन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मला नाही आवडत असं
बापरे हे दोघं तर वर बी नाही पाहू राहिले हो.
अच्छा
आम्ही मस्त घरी यायला निघालेलो आणि हायवेवरून मी थोडीशी व्हिडिओ शूट केली, कारण थोडासा आहे ना बुरबुर बुरबुर पाऊस पडत होता ना, तर मस्तच वाटत होतं एकदम. तुम्ही बघू शकताय नजारा, आणि गार वाटत होतं आणि ते एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि एक दोन टोल नाका वगैरे पण लागलेले. आणि शेवटी आम्ही तीन तासाच्या प्रवासानंतर घरी पोहोचलो आणि हे दोघं पा किती छान झोपले. तर मी थोडीशी त्यांची एक क्लिप रेकॉर्ड केली. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि ॲक्च्युली झालं असं का माझा मोबाईल आहे ना स्विच ऑफ झाला. जेव्हा मी हे रेकॉर्ड केलं ना तेव्हा त्याला चार टक्के बॅटरी होती. त्यानंतर जसं एन एंट्री करायला आम्ही म्हणजे बॅगे वगैरे काढल्या गाडीतून, तर माझा मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला, म्हणजे दुसरं काही रेकॉर्डच नाही करता आलं. तर आम्ही फायनली आम्ही घरी पोहोचलो. काय ग
शाबू.
छाबू, तू चालली शाळेत?
शाबू. काय नाही मला.
हां,
तुझे शाबू नाही.
कोणाचा मोबाईल आहे ग तो? तू शाळेत चालली? टाटा परी, टाटा कर, Bye bye.
टाटा. Bye bye.
आणि जा आहे ना शाळेत जाऊन या.
मी बाबाला बळ देऊन देते.
हा, ते दीदीचं आहे.
हा दीदीचं.
हा, खाली ठेवून ये.
मी बाबाला ते देऊन देऊ.
हा चालन आहे ना.
हे ती तिच्या दीदीचं.
हा, क्रिशा दीदीचं आहे.
ती आजीचं आहे, ती ती तिच्या दीदी.
नाही, दो दोन्ही दीदीचं आहे बेटा.
हा रानू दीदीचं.
हा, हळूच तू खाली बघ. धम्म. तू पकडून बस ना माग. तिला गाडीवर बसायचं बोलून गेली ती, गाडीवरच नाही बसेल वर्ष झालं. चप्पल तिनं मम्मीची घातली. वर वर बाय. अरे बापरे.
पण इकडे बाहेर एरिया लय डेंजर आणि जो एरिया आम्ही राहत होतो ना तिथंच एकदम
इथे हाय, यहाँ पे आजा, वीडियो निकालते, यहाँ पे आजा.
बाहेर असं राहायला बाकी तर बाहेर तुम्हाला दोन अडीच मध्ये
हाय,
ना.
हे लोकांचं घर आहे ना, मेन रोड आहे ना, तिकडून असं गावात पडतं.
कॅमेरा बंद होईन इथं बस. सायकल चालवून दाखवती, स्कूटर चालवून दाखव मम्माला.
गुलाबपुरा गावात जाल ना, तिकडे आहे घोड्याकडे जाता. तर ह्या लोकांची काय मोठी सोसायटी आहे, तिकडे असं स्वतः लोक जमीन घेतात ना, स्वतः घरं बांधतात.
इथं ये परी.
मग खाली ते लोक भाड्याने देतात. पण बाहेर निघे का मग तरसा एरिया ना चांगला चांगला आहे ना तसं.
झोका नव्हता बघ.
हा, आता ह्या साईडला तुम्ही जाय तो एरिया तसं सगळं परत.
हम्म, ये इकडे ये समोर.
बास बास
मला तिकडे जायचंय.
बास, थकशील आहे तू.
गार्डनला आता कोण असतं?
डब्बी आण, मी देते. डब्बी इकडं घेऊन ये. हा डब्बा आण, मी देते.
गेलेली काल ही बाबा कीचड
व्हाईट झाकणाची डब्बी बघ, भेटली?
बाबाला तसा पण टाकते.
हा घेऊन ये, मी देते, मी काढून देते, आण.
ती पुढे पुढे बाबा तिच्या मागं मागं.
मग मला पण दे.
तर इकडे ना मी सांगितलेलं का घरी गेल्यावर तुम्ही मला आहे ना व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठव, जेव्हा तुम्ही ओपन करा नाही तर त्यांनी ना मला व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवलेली. तर तुम्ही बघू शकता इथे किती एक्सायटेड आहे. आणि वॉच आहे ना खूपच सुंदर होती, मलाच एवढी आवडलेली ना. आणि बघा त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं पण आहे का त्यांना किती आवडली आहे. तर बोलत होते की थोडीशी मोठी झाली तर मग ते काही नाही, कमी जास्त करून घेता येईल. आणि त्यांच्या शर्टावर पण मॅचिंग झाला कलर. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ, वॉच, व्हिडिओमध्ये काय काय आवडलं नक्की सांगा. तर अशा प्रकारे आम्ही मस्त घरी पोहोचलो. मस्त म्हणजे आम्ही दुपारी निघालेले तीन वाजता आणि पहाटे चारला आम्ही घरी पोहोचलो. पण घरात आल्यावर बरं वाटलेलं आणि काय माहिती असं फिलिंग वेगळी असते ना, ती एक्सप्रेस नाही करता येत. पण ठीक आहे, चला कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. भेटू आपण अशाच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.